आता बातमी आहे विद्यार्थी आणि पालकांसाठी अतिशय महत्त्वाची. तुमची मुलं जर पहिली आणि दुसरीमध्ये असतील तर त्यांच्या शाळेची वेळ बदलली जाणार आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता दुसरीपर्यंतची शाळा सकाळी नऊ वाजल्यानंतरच सुरू करण्यात येईल अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांनी केली आहे. याबाबत अंतिम निर्णय लवकरच घेतला जाणार आहे. मुलांची झोप पूर्ण व्हावी यासाठी राज्यपाल रमेश बैस यांनी सूचना केलेली होती. पहाटे शाळा असेल तर लहान मुलांची झोप पूर्ण होत नाही आणि त्यामुळे त्यांची शाळा उशिरानं सुरू करण्याबाबत सरकारनं विचार करावा असं राज्यपालांनी सुचवलेलं होतं. त्यानुसार तज्ज्ञांची समिती स्थापन करण्यात आल्याची माहिती केसरकरांनी दिली. मनोवैज्ञानिक बालरोग तज्ज्ञांच्या समितीचा अहवाल आल्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल असं केसरकर यांनी सांगितलंय.
ते आम्ही एक्सपर्टकडे सोपवलेलं आहे. त्यांचा एकदा रिपोर्ट आल्यानंतर हा निर्णय घेतला जाईल. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये लहान मुलांना लवकर उठायला लागतं कामा नये, उठले तर त्यांच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो असं सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे याच्यामधलं जे काय डॉक्टर्सची समिती नेमलेली आहे आणि ते जो काय निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही जे आपल्याला प्री प्रायमरी हा जो वर्ग आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये नर्सरी येते, junior K G, senior K G आणि पहिली आणि दुसरी, त्याचं वेळ ठरवला जाईल. असं वेळ ठरवा असे मी आदेश दिले आहेत आणि ते वेळ ठरवत असताना ते एक्सपर्ट लोकांनी ठरवावे असे आदेश दिले, आदेश म्हणजे सूचना दिल्या.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.